डॉ.संपदा मुंडे प्रकरणाच्या निषेधार्थ मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात निवासी तसेच इतर संघटनांच्या डॉक्टरांकडून दिवंगत डॉ.संपदा मुंडे प्रकरणावरून काम बंद आंदोलन करण्यात आले. तर या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी डॉक्टरांनी डॉ.संपदा मुंडे प्रकरणी राज्य शासनाने स्वतंत्र SIT committee स्थापन करून या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा, सदरच्या प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, डॉ.संपदा मुंडे यांच्या तक्रारीवर दुर्लक्ष करणाऱ्या निष्काळजी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान मिरज शासकीय रुग्णालयात अत्यावश्यक सेवा या सुरू ठेवण्यात आल्या असून गोरगरीब रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक सुविधा सुरू असून राज्य सरकारने या प्रकरणी गंभीर दखल घ्यावी, अन्यथा काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्यात येईल, असा इशारा यावेळी आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांनी दिला आहे.
Hello, I am Doctor Megha Panchwani. हम आज इधर GMC Miraj college में सब खड़े हैं फॉर प्रोटेस्ट, रेसिडेंट स्ट्राइक. हाल ही में हुआ सातारा में, Maharashtra is considered to be a very safe place और हाल ही में सातारा में जो हुआ है, it's very unfortunate. ना ये पब्लिक के पास ज़्यादा न्यूज़ पहुंची है, ना कोई इसका कुछ प्रॉपर कार्रवाई इस पे हो रही है and it is very unfortunate to see this from the police side. अब जो भी हुआ है, जैसे कि सब लोग जानते हैं कि ऑलरेडी पुलिस कंप्लेंट भी हो चुका था. What a normal person can do is maximum go to the police और कंप्लेंट फाइल कर सकता है अगर उनके साथ कुछ हो रहा है तो. एंड इस केस में वो तक हुआ था and still nothing is taken seriously. Even after her death, still nothing is taken that seriously. अब तक कोई अच्छे से कार्रवाई नहीं हो रही है इस केस में. तो हम आज इधर सब लोग प्रोटेस्ट के लिए खड़े हैं to demand justice for Sampada.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जीवन मेहेर. मी सध्याला प्रेसिडेंट माड कमिटी या असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि माझ्यासोबतच इंटर्न असोसिएशन आणि विद्यार्थी संघटना इथं उपस्थित आहेत. आम्ही वैद्यकीय महाविद्यालय मिरज, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथील निवासी डॉक्टर्स आणि निवासी डॉक्टर्स, इंटर्न्स आणि विद्यार्थी इथे जमलेला आहे. त्याचं कारण आहे की आपले सहकारी डॉक्टर संपदा मुंडे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे कार्यरत असताना त्यांचा जो प्रकरण झालेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहेत. आमच्या मागण्या शासनाकडे अशा आहेत की लवकरात लवकर SIT committee form करून त्याचं फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जाऊन त्याचा निकाल लागला पाहिजे. दुसरी आमची मागणी अशी आहे की जे अकाउंटेबिलिटी ऑफ निग्लिजंट ऑफिसर्स, जे अधिकारी या प्रकरणामध्ये आहेत, त्या प्रकरणात त्या अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमची पुढची मागणी अशी आहे की implementation of Doctor Protection Act, doctor
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे माड संघटना तसेच इंटर्न संघटनेने संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी संप करण्याबाबत प्रशासनाला पत्र दिलेले आहे व प्रशासनाने त्यांना रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी आपण काम करावे असे आवाहन केलेले आहे व त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. इमर्जन्सी सर्व्हिसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सोयी सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडंट, सर्व डॉक्टर हे सर्व तो प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत. ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही 24 तास उपलब्ध आहे. त्यामुळे कोणतीही रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्णपणे खातीरजमा केलेली आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील ही आमची जबाबदारी. माड संघटनेने जे निवेदन दिले ते प्रशासनामार्फत आम्ही स्वीकारलेले आहे व त्यांना रुग्णांसाठी सेवा देण्यासाठी पुरेपूर आव्हानही आम्ही केलेलं आहे.